त्यांच्या तोंडून जाणूया. अचानक हे अतिक्रमण काढलं, नेमकं कारण काय घडलं याला अतिक्रमण काढण्याचं महत्त्व?
माझ्याकडे जे माननीय वार्ड अधिकारी आहे जाधव साहेब यांनी मागणी केली होती.
कशाची?
पैशाची मागणी केली की मला एवढे पैसे द्या.
किती?
20 लाख रुपये द्या, तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
बरं बरं 20 लाख. माझ्या घरापर्यंत कशा पद्धतीनं गुंडगर्दी करण्यासाठी लोक पाठवले जातात, माझ्या पाठीमागे कसा पाठलाग केला जातो, माझ्या गाडीला कशा पद्धतीनं ट्रकनं उडवण्याचा प्रयत्न केला जातो, असे असंख्य खळबळजनक पुरावे मी संग्रहित करून ठेवलेले आहेत. आणि नमस्कार, आजच्या बोल बिंदास बोल भाग क्रमांक 19मध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आजच्या बोल बिंदास बोलमध्ये आपण महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत आणि अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ व वार्ड अधिकारी जाधव या तिघांची पोलखोल करणार आहोत. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी सर्वसामान्यांची अतिक्रमण निष्कासित करायची आणि गर्भश्रीमंतांना अभय द्यायच्या या मथळ्याखाली अनेक खळबळजनक व्हिडिओ आपण दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने प्रसिद्ध केले आणि त्या शहराचे वादग्रस्त अतिरिक्त अतिक्रमण आयुक्त संतोष वाहुळ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक दिग्गज लोकांकडनं आर्थिक व्यवहार कसा करायचा हे सर्व काही ध्येय धोरण जे आहे मनपा आयुक्त जी श्रीकांत आणि संतोष वाहुळ या दोघांनी आखलेलं आहे. याबाबत आजचा आपण खळबळजनक व्हिडिओ करणार आहोत आणि सबळ पुराव्यानिशी करणार आहोत. सगळे पुरावे आज रोजी आपल्याकडं उपलब्ध आहेत. मौजे जवाहरनगर कॉलनी या ठिकाणी PR card क्रमांक जे आहे 15359/34/2/1 ह्या मिळकतीशी संलग्न आपण आजची चर्चा करणार आहोत. या मिळकतीचे मूळ मालक ज्या आहेत त्या केसरबाई देवीदास चौधरी या आहेत आणि त्यांनी खरेदी खत दिनांक 2022 2 रोजी 2002 रोजी खरेदी खत क्रमांक 788द्वारे मदनलाल उत्तमचंद देसरडा यांना खरेदी खत करून दिलेला आहे आणि ज्याचं खरेदी खत आज रोजी आपल्याकडं उपलब्ध आहे. महानगरपालिका आयुक्त म्हणतात, ज्यांच्याकडे इलिगल डॉक्युमेंट असतील, नोटरीकृत डॉक्युमेंट असतील, त्यांनी गुंठेवारी केली नाही तर त्यांची आम्ही घरं पाडणार आहोत. परंतु हे मदनलाल उत्तमचंद देसरडा यांच्या नावाची ही खरेदी खत बघू शकता. ओरिजिनल दस्तावेज मी या उत्तमचंद देसरडा काकांना घेऊन बोलवलेले आहेत. तर ही खरेदी खत 2002चा कागद आहे. 2002च्या नंतर जे काही आहे त्यांनी मिळकत क्रमांक जी आहे इथं बघू शकता 15359/3/2/1मध्ये हे त्यांचं PR card आहे. मदनलाल उत्तमचंद देसरडा. PR card म्हणजे एक सातबाऱ्याचाच प्रकार आहे. अधिकृत खरेदी खतानंतर आलेला हा मालकी हक्काचा पुरावा म्हणजे PR card हा कागद असतो. आणि हे PR card Madanlal Desarda, ज्यांचं वय वर्ष आता सध्या 90 वर्ष आहे, माझ्यासोबतच ते बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे खरेदी खत आहे, आपण बघितलेलं आहे. तसंच त्यांच्याकडे PR card देखील आहे. PR card खरेदी खत असूनच नाही चाललेलं, त्यांच्याकडे आणखीन एक खळबळजनक त्यांच्याकडे एक दस्तावेज आहे, ज्याला आपण NA 44चा प्लॉट जर असेल तर सगळं काही.
आहे, सगळ्या कायद्याचं त्यानं पालन केलेलं आहे. आणि NA 44 त्यांनी जे केलेलं आहे आपण बघू शकता 27/2/2006 रोजी, म्हणजे जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्या परवानगीने त्यांनी सदरील प्लॉटचं अकृषिक सनद प्राप्त केलेली आहे. ही सनद आपण बघू शकता जिल्हाधिकारी यांनी दिलेली आहे. आणि इथं नाव जर बघितलं आपण तर बघू शकता मदनलाल उत्तमचंद देसरडा या नावाचा उल्लेख जिल्हाधिकारी यांनी केलेला आहे. एकूण क्षेत्र जे आहे त्या प्लॉटचं 70 बाय 70 म्हणजे जवळपास 5000 स्क्वेअर फूटचं क्षेत्रफळ असलेला हा प्लॉट आहे महानगरपालिका हद्दीमध्ये जवाहरनगर भागामध्ये. तर जर अकृषी सनद असून देखील लक्षात घ्या, हे अतिक्रमण निष्कासित केलेलं आहे फक्त हुकुमशाहीने आणि पैसे न दिल्यामुळे. याच्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत, परंतु एक एक कागद दाखवणार आहोत. म्हणजे महानगरपालिका आयुक्त पार बोंबा मारत असतात फक्त पैसे वसुलीसाठी की तुमचे कागदपत्र नसतील तर तुमच्या घरावर आम्ही बुलडोजर फिरवणार आहेत. हुकुमशाही पद्धतीनं बोलण्याचा हा धंदा आहे आणि IAS अधिकाऱ्याच्या तोडून अशा पद्धतीचं काम बिलकुल सोबत नाही आहे. म्हणजे आम्ही खरेदी खत दाखवलं, आपल्याला PR card दाखवलं आणि जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीनं निर्गमित करण्यात आलेलं सनदचं दस्तावेज आपल्याला दाखवलेला आहे. दुसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे ही अकृषिक सनद जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीने घेण्याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने महानगरपालिकेला अभिप्राय मागवण्यात आला होता की बाबा सदरील क्षेत्र आपल्या मनपा हद्दीमध्ये आहे, तर या क्षेत्राची संलग्न आपल्याला काय त्या मिळकती संलग्न आपला अहवाल सादर करायचा. त्यावरती महानगरपालिकेला पत्र जिल्हाधिकारी यांनी मागवलं होतं. त्यावेळेस सहाय्यक संचालक नगर रचना यांनी 1/2/2006 रोजी बघू शकता पत्र दिलेलं आहे जिल्हाधिकारी यांना. त्या पत्रामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की अकृषिक सनद देण्यास आमची काही हरकत नाही, म्हणजे सदरील मिळकत ही निर्दोष मुक्त आहे आणि सर्व कागदपत्र त्यांची ओके आहेत आणि मालकीबाबत ते सिद्ध होतात. ह्या गोष्टी आपण म्हणत नाही आहे, कोण म्हणतंय? महानगरपालिका म्हणते. म्हणजे त्यांच्याकडे खरेदी खत आहे, PR card आहे, अकृषिक सनद देखील आहे आणि महानगरपालिकेने जे कागद दिलेला आहे ना हरकत प्रमाणपत्राचा ते पण त्यांनी जोडलेलं आहे. तर या मदनलाल देसरडा यांचं 2 दिवसापूर्वी 5000 स्क्वेअर फूटमध्ये पत्र्याचं जे शेड होतं ते कुठल्याही प्रकारची नोटीस न देता महानगरपालिकेचे वार्ड अधिकारी यांनी अतिरिक्त आयुक्त अतिक्रमण विभागाचे संतोष वाहुळ यांच्या आदेशानुसार हे अतिक्रमण नसताना देखील ते 10 लाख ते 15 लाख रुपये खर्च करून केलेलं शेड जे आहे पूर्ण हुकुमशाही पद्धतीने मोठा फौजफाटा आणून काढलेलं आहे आणि याच्यावरही थांबलेलं नाही. म्हणजे काय काय उल्लंघन केलेलं आहे आपण एक एक गोष्ट आपल्या लक्षात आणून देणार आहोत. हे हुकुमशाह, हिटलरशाह, मनपा आयुक्त, त्यांच्या अंतर्गत येणारा महानगरपालिकेचा स्टाफ फक्त पैसा फेको तमाशा देखो या मथळ्याखाली सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये दहशत निर्माण करताय, हिरोगिरी करताय. हे खरे हिरो नाही आहेत. जो सर्वसामान्यांच्या हक्काला दुजोरा देऊन स्वतःची स्वार्थ, स्वतःची पोळी भाजण्यासाठी अरेरावी करून आपल्या पदाचा गैरवापर करून जर काम करत असेल तो तो सिंगम बी नसतो, हिरो बी नसतो, तो चिंगम असतो. तो अत्यंत धोकादायक आहे शहराला. एवढ्यावरच थांबलेलं नाही आहे. या काकांकडे 90 वर्ष वयवर्ष असल्या काकाकडे न्यायालयाची, जिल्हा सत्र न्यायालयाची आदेश आहे. आपण बघू शकता, हा जिल्हा सत्र न्यायालयाचा आदेश आहे विशेष करून आणि त्याच्यामध्ये हे सिव्हिल बघू शकता, हा आदेश आहे आणि त्या आदेशामध्ये त्यांनी स्पष्ट त्यांना डिग्री भेट हा दाखवू शकता. या मिळकतीशी संलग्न डिग्री झालेली आहे. याच्यामध्ये 1995 रोजी डिग्री झालेली आहे. 1995 रोजी डिग्री झालेली आहे. त्या डिग्रीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की बघू शकता आपण इथं दाखवले, सिटी सर्वेमध्ये दाखवलेला आहे. म्हणजे त्याच्यात त्यांनी सांगितले, वादीचा दावा खर्चासह निकाली काढण्यात येतो. म्हणजे जे महानगरपालिकेला वादी करण्यात आलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की हा ओपन स्पेस आहे, परंतु माननीय न्यायालयाने महानगरपालिकेने या मिळकतीशी संलग्न केलेले जेवढे काही दावे होते ते सर्व दावे काही आहे माननीय जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळून लावलेले आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी कायमचा निरंतर पद्धतीचा हुकूम, मनाई हुकूम पारित केलेला आहे आणि त्या मनाई हुकुमाला महानगरपालिकेने 1995पासून ते 2025पर्यंत कुठल्याही न्यायालयामध्ये, वरिष्ठ न्यायालयामध्ये चॅलेंज केलेलं नाही. म्हणजे माननीय न्यायालयाने आदेश निर्गमित केला, मनाई हुकूम दिलेला आहे, डिग्री केलेली आहे की हे या मिळकतीचे मालक आहे, तरीही देखील त्यांचं अतिक्रमण या महानगरपालिकेच्या मुजोर अधिकाऱ्याने, वार्ड अधिकारी जाधव यांनी निष्कासित केलेलं आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारची संधी न देता निष्कासित केलेलं आहे. तर हे यावरही आणखीन याच्या पुढेही महत्त्वाचे निकाल या काकांच्या बाजून आहेत. त्यांनी गेली 1995पासून, म्हणजे 2000 आता जवळपास 27-30 वर्षाचा लढा देऊनही ती प्रॉपर्टी जर कोणी निष्कासित येऊन झोपेत दगड टाकल्यासारखा करत असतील तर अत्यंत खेदाची गोष्ट आहे. माननीय जिल्हा अधीक्षक कार्यालयाच्या वतीने आपण बघू शकता, हा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. यांच्या बाजूने महानगरपालिकेने तिथेही दावा केला होता नगर भूमापन विभागाच्या वतीने, तर अधीक्षक कार्यालयाने देखील आदेश पारित केलेला आहे. इथं बघू शकता आपण, महानगरपालिका औरंगाबाद विरुद्ध केसरबाई देवीदास चौधरी जे आहेत, या मदनलाल देसरडा ज्यांनी प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे त्या मूळ मालक आहेत केसरबाई देवीदास चौधरी. तर याच्यामध्ये आदेश निर्गमित केलेला आपण वाचू शकता. हा आदेश माननीय जिल्हा अधीक्षक यांनी आदेश निर्गमित केलेला आहे की ही जी मिळकत आहे ही केसरबाई यांची मिळकत आहे आणि ह्या खऱ्या मालक आहेत. महानगरपालिकेचं ओपन स्पेस या जागेवरती नाही आहे असं आम्ही म्हणत नाही आहे. माननीय जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालय यांच्याकडून निर्गमित करण्यात आलेला हा आदेश म्हणतोय.
आणखीन परत याच्यावरूनही थांबलेलं नाही. महानगरपालिका आयुक्त म्हणतात टॅक्स भरा, टॅक्स भरा, टॅक्स भरा. तर महत्त्वाचा विषय म्हणजे हा टॅक्स पण त्यांनी 2002 पासून पे तर केलेलंच आहे. याच्या मूळ बाई मालक ज्या केसरबाई चौधरी होत्या त्यांनीही नियमितपणे दरवर्षी टॅक्स भरलेला आहे. यांनी खरेदी खत 2002 पासून घेतलं, तेव्हापासून ते 2026पर्यंत हा टॅक्स त्या मिळकतीशी संलग्न जवाहरनगरच्या भरलेला आहे, टॅक्स देखील भरलेला आहे. आणि एवढ्यावरही हे थांबलेले नाहीत काका. यांच्याविरुद्ध महानगरपालिका असेल गेलेली असल्यानंतर हायकोर्टामध्ये माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या न्यायालयाने मनाई हुकूम जैसे ते या मिळकतीशी निगडीत हा आदेश 1995चा नव्हे तर 2022चा हा आदेश आहे. आपण बघू शकता या आदेशामध्ये जैसे ते वैसे ह्या मिळकतीची ठेवण्याचा आदेश निर्गमित केलेला आहे. म्हणजे माननीय जिल्हा सत्र न्यायालयाने कायमचा मनाई हुकूम, निरंतर मनाई हुकूम आदेश डिग्री देखील पारित केलेली आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी देखील या मिळकतीवर स्थगिती आदेश पारित केलेले आहेत. मला एक सांगा, मनपा आयुक्त जी श्रीकांत, उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब, या महानगरपालिका आयुक्त यांना हे एवढे कागदपत्र एका आजोबाकडे उपलब्ध असताना फक्त आणि फक्त तुम्हाला वसुली करण्यासाठी इथं ठेवलं आहे का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या वसुली बहादर मनपा आयुक्ताला अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त, ते लेखाधिकारी आहेत, त्यांचं मूळ स्थापना जी आहे ती लेखाधिकारी आहे वाहुळ यांची, पण त्यांना अतिरिक्त अतिक्रमण आयुक्त कशा आधारे दिलेला आहे? त्यांचा मोठा करता घरातला व्यक्ती मंत्रालयात मोठ्या पदावर विराजमान आहे म्हणून त्यांना अतिरिक्त आयुक्तपदी विराजमान केलं आहे का? त्यांना वसुलीसाठी स्पेशल इथं ठेवलं आहे का? आणि आमच्याकडे हे जो निष्कासित केलेला विषय आहे संतोष वाहुळ यांच्या आदेशानंच निष्कासित केल्याचा याचा पुरावा देखील आमच्याकडे रेकॉर्डिंग सहित आहे, ती रेकॉर्डिंगही तुम्ही ऐका.
नमस्कार म्हटलं.
नमस्कार, बोला.
मी जाधवर बोलतोय.
हम्म.
ते ते त्रिमूर्ती चौकामध्ये जे आपलं हे केलं तर पत्रे लावले ते बघा ते.
हो.
हा.
हो.
तर ते आज तोडले वाटतं ते, असं मला ऐकायला मिळालं.
हो हो, ते काढून घेतलं ना अनधिकृत.
काय म्हणले?
अनधिकृत काढून घेतलं ते.
अनाकृती प्लॉट त्यांचा आहे ना साहेब तो?
नाही, प्लॉट जो आहे तो डिस्प्युटेड आहे अजून. केस चालू आहे.
नाही. कोण कोण म्हणतं केस चालू आहे?
हो ना, हो ना. सगळ्यांना माहिती ना ते.
सगळ्यांना कोणाला?
जे जे त्या पार्टी त्याच्याशी संबंधित आहेत त्यांना. बरं, तुमचं काय होतं?
मला हेच विचारायचं होतं सर, म्हणजे तुम्हाला परमिशन दिली त्यांना, म्हणजे त्यांना कन्फर्मेशन दिलं?
नाही, परमिशन पण नव्हती.
नाही, कन्फर्मेशन दिलं का तुम्हाला त्या मालकाला तुम्ही?
कन्फर्मेशन मग त्याच दिवशी दिलं होतं ना की 24 तासात काढून घ्या.
त्यांना काही लेटर वगैरे दिलं का त्यांना?
लेटर द्यायची गरज नाही ना सर.
का बरं म्हणजे?
लेटर द्यायची काय गरज आहे त्याला?
म्हणजे नाही नाही त्यांना तर.
आम्ही त्यांच्याकडे परमिशन मागितली, त्यांना सांगितलं 24 तासात काढून घ्या, नाहीतर मग आम्ही काढून घेऊ. 24 तास जाऊ द्या, त्यांना एक हप्ता दिला आपण.
बरं सर, मी काय म्हणतो ऐका ना.
आणि आज तिथं कोणी आलंच नाही तिथं जेव्हा आम्ही आलो तेव्हा.
अहो ते बाहेर होते, आम्ही पण बाहेर होतो. परंतु त्यांना तुम्ही लेटर दिलं का हे तोडणार आहे म्हणजे आम्ही तुम्ही असं टाइम पिरियड लेटर दिलं काही?
नाही नाही, नोटीस. बरं, तुम्ही ऑफिसला या, ऑफिसला बोलू आपण.
नाही नाही सर, मला ऐका, मला एक विचारायचं, तुम्हाला परमिशन दिलं घेतलं का त्यांची?
नाही ना, त्यांनी, अहो त्यांनी आमची घ्यायची राहती, आम्ही त्यांची परमिशन नाही घेणार.
अहो त्यांचे कोर्टाचा स्टे आहे तिथं साहेब तुमचा.
मग तेच मी म्हणतो, कोर्टाचा स्टे कशाला आहे माहिती का सर?
तिथं कोणाला यायचा अधिकार नाही, महानगरपालिकेला नाही, कोणालाच नाही.
कोणाला, हा कोणालाच नाही. मग जैसे ते ठेवायची, म्हणजे ती ओपन ठेवायची.
हा, पण त्यांना नाही, त्यांना त्यांना प्रॉपर अधिकार आहे, ते मालक आहे ना त्याचे.
नाही, त्यांना नाही आहे प्रॉपर अधिकार. कोण हे गैरसमज आहे तुम्हाला.
कसं काय नाही अधिकार म्हणजे?
त्यांना नाही, कोणालाच नाहीये जोपर्यंत त्याचा पूर्ण निकाल नाही लागत.
तुम्ही तुम्ही त्यांचे कागदपत्र चेक केले का?
हो, त्याच दिवशी.
कधी? काय त्यांचं काय हे निकाल
बरं ऐका, ते बांधणारं कोण, त्यांचं नाव काय? देसरडा.
ते सरडाजी हा.
हो, आणि तुम्ही कोण?
मी त्यांचा भाऊ आहे.
हा, मग तुम्ही ऑफिसला या, आपण ऑफिसला बोलू.
अहो साहेब, पण ते त्यांना तुम्ही न लेटर त्याला डायरेक्ट तोडलं होते.
नाही नाही.
कोणी कोणी तोडलं म्हणजे अधिकार तुम्ही तुमच्या अध्यक्षतेखाली तोडलं ते?
तिथं ऐका, एक सांगू का तुम्हाला? हे बघ, तुम्हाला तक्रार असेल ना, तुम्ही लेखी तक्रार माझी करा की यांनी असं असं केलं.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या अध्यक्षतेखाली तोडलं काय म्हणलं ते?
आता अजून काय बोलू मी? हा, माझा झोन अंतर्गत आहे ना, मी ते वरती परमिशन घेऊन तोडलंय ते.
म्हणजे कोणाची परमिशन घेतली तुम्ही?
अतिक्रमण नियंत्रण अधिकारी
कोण आहे, त्यांचं नाव काय?
वावळे.
वावळे सर का?
हम्म.
त्यांचा नंबर मिळेल का मला?
नाही, तुम्ही तिकडे जाऊन भेटून घ्या त्यांच्याशी.
बरं ठीक आहे.
ऐकली आपण आता ही रेकॉर्डिंग. तर या रेकॉर्डिंगमध्ये वार्ड अधिकारी म्हणतात की हा आदेश आम्हाला निष्कासित करण्याचा संतोष वाहुळ यांनी दिलेला असल्यामुळे आम्ही निष्कासित केलेला आहे. मग हे मालक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. त्यांचे नातू देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण काका, ही जी प्रॉपर्टी घेतलेली आहे, आपला हा लढा किती वर्ष झाले चालू आहे, न्यायालयीन लढा?
जवळजवळ 25 वर्ष झाले जवळजवळ.
25 वर्ष झाले. बरं, अचानक येऊन तुम्हाला ही प्रॉपर्टी पाडण्या अगोदर महानगरपालिकेने काही सूचना दिली होती, लेखी पत्र सांगितलं होतं का?
नाही नाही, काहीच नाही दिली. नाही, काहीच नाही सांगितलं नाही.
तुमचं मत मागितलं होतं? बरं, मग न मागता तुमची ही प्रॉपर्टी निष्कासित केलेली आहे, तुमची काय मागणी आहे मनपा आयुक्ताच्या विरोधात, संतोष वाहुळच्या विरोधामध्ये?
आमच्या जवळजवळ 10-12 लाखाचे जो नुकसान केलं कारण असताना.
अच्छा.
काही न सांगता त्यांनी पाडलं ते.
हां,
हां, त्याच्यामुळे त्यांना त्याची हे द्यावी, त्यांना ताकीद द्यावी त्यांना आणि नुकसान भरपाई द्यावी आमची.
अच्छा, बरं, आता महत्त्वाचा विषय म्हणजे या काकांचे नातू आहेत करते आणि त्यांनाही मला फोन केला की दरेकर साहेब, आपले आम्ही व्हिडिओ खूप बघत असतो, आपण सत्याची बाजू आणि आमचं यावर खूप अन्याय झालेला आहे आणि नेमका काय अन्याय झाला आपण त्यांच्यात तोंडून जाणूया. अचानक हे अतिक्रमण काढलं, नेमकं कारण काय घडलं याला अतिक्रमण काढण्याचं महत्त्व?
माझ्याकडे जे माननीय वार्ड अधिकारी आहे जाधव साहेब यांनी मागणी केली होती.
कशाची?
पैशाची मागणी केली की मला एवढे पैसे द्या, 20 लाख रुपये द्या तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
किती? बरं बरं, 20 लाख रुपये एकट्या वार्ड अधिकाऱ्यांनी मागितले होते की याच्या व्यतिरिक्त कोणासाठी?
त्यांनी मला असं म्हटलं की वरती मला द्यायची असते. वरती म्हणजे त्यांनी सांगितलं आता की जे आपले आयुक्त आहे, उपायुक्त आहे, पूर्ण हे यांचं हे आहे, सिक्वेन्स आहे, सगळ्यांकडे थोडं थोडं द्यावं लागतं.
नाव काय? हां. हां. अच्छा.
तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
अच्छा.
तुम्ही आमच्यासमोर नारळ फोडा, जसं आपण मंदिरात जातो नारळ फोडतो तसं मला सांगितलं की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, पैसे द्या आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
हां हां. बरोबर. हां हां हां.
जर नाही दिलं तर आम्ही एका दिवसात त्याला पाडून टाकू.
मग त्याच्यावर तुम्ही काय बोललं?
त्यांनी 10 मिनटात आमचं न ऐकता डायरेक्ट एक दिवस JCB आणला आणि पाडून घेतलं. आम्हाला बोलण्याचा पण मौका नाही दिला. आमच्याकडे इलेक्ट्रिकचं मीटर होतं, संडास बाथरूम होतं, तिकडे कंपाऊंड वॉल केलेलं होतं पूर्ण पत्र्याने. एक वॉचमनची रूम होती, तो गरीब वॉचमन जो होता त्यांचं पूर्ण सामान पूर्ण तोडून फोडून टाकलं. तो पण नव्हता, तो जेवायला गेला होता. त्याची संधी साधून त्यांनी 10 मिनिटात पूर्ण ताफा येऊन तोडून टाकलं.
अच्छा. 20 लाख रुपये तुम्ही नकार दिला होता का होकार दिला होता?
नाही, नकार दिला होता, त्याच्यामुळे हे सगळं झालं आहे.
बरं. मग तुम्हाला असं काय वाटतं की या अधिकाऱ्यांवरती काय कारवाई व्हायला पाहिजे? आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना काय आवाहन करणार आता लाचखोराबद्दल?
त्याला नाही, हे दहशतगर्दी आहे आणि हे जे चालू आहे ते कम्प्लिटली चुकीचं चालू आहे. सर्वात पहिले तर हे नोटीस द्यायला पाहिजे होती की काय कारण आहे, कशामुळे पाडलं, काय चुकीचं झालं आमच्याकडून. आमच्याकडे आता PR card आहे, टॅक्स आम्ही दरवर्षी भरतो, त्याच्यानंतर कलेक्टरची एनी ऑर्डर आहे, कोर्टाचे आदेश आहे, सगळ्यांचं उल्लंघन करून डायरेक्ट पाडावं हे चुकीचं आहे.
अच्छा. तर मनपा आयुक्ताबद्दल काय मत आहे तुमचं?
मनपा आयुक्तांनी याची दखल घ्यायला पाहिजे. त्यांच्या नावाखाली हे काय काय करतात ते त्यांना माहीत झालं पाहिजे आणि काय सत्य आहे चुकीचं आहे ओपन झालं पाहिजे, सगळ्या पब्लिकांना माहीत झालं पाहिजे.
आपण बघितलं महानगरपालिका आयुक्ताच्या संदर्भामध्ये आपण लाचखोर, अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळच्या बाबतीत लाचखोर हा शब्द आपण वारंवार वापरतो, कारण की याबाबतचे हा एकच पुरावा नाही तर असंख्य पुरावे दैनिक बुलंद शक्तीकडे प्राप्त झालेले आहे. खळबळजनक व्हिडिओ केल्यामुळे दैनिक बुलंद शक्तीला मॅनेज करण्याची भाषा देखील महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येते. मॅनेज झालो नाही तर दैनिक बुलंद शक्तीला दहशत खाली घेऊन मारण्याची देखील धमकी दिल्या जाते. याबाबतचे देखील आपल्याकडे पुरावे आहेत. दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलमध्ये आपण सडेतोडपणे भूमिका घेत असल्यामुळे या महानगरपालिकेला खांब फुटलेला आहे. आणि परंतु माझ्या संभाजीनगर शहरातील नागरिकांनो, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो की माझा हा लढा वैयक्तिक नसून छत्रपती संभाजीनगर शहरात राहणाऱ्या तमाम गोरगरिबांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी आहे. आणि हे करत असताना माझ्या जीवाचे बरे वाईट झाले तर यास आपल्याला माहिती आहे कोण जबाबदार असणार आहे आणि याचे पुरावे देखील माझ्या मित्रांकडे मी दिलेले आहेत, पेनड्राईव्हमध्ये देखील ठेवून दिलेले आहेत. माझ्या घरापर्यंत कशा पद्धतीनं गुंडगर्दी करण्यासाठी लोक पाठवले जातात, माझ्या पाठीमागे कसा पाठलाग केला जातो, माझ्या गाडीला कशा पद्धतीनं ट्रकनं उडवण्याचा प्रयत्न केला जातो, असे असंख्य खळबळजनक पुरावे मी संग्रहित करून ठेवलेले आहेत. आणि आता जे बघितलेलं आहे की या मिळकतीशी संलग्न सगळे कागदपत्र असताना देखील महानगरपालिकेला पैसे जर दिले नाही तर त्यांची अतिक्रमणं पाडली जातात. महानगरपालिका आयुक्त माझ्यासोबत चला, तुम्ही माझ्यासोबत चला, मी छत्रपती संभाजीनगर शहरातील तुम्हाला 100 नव्हे तर हजारो अशी अतिक्रमणं दाखवतो की ती अतिक्रमणं 5-5 6-6 मजली झालेली आहेत आणि रस्त्यावर आहेत बाधित. त्याच्यामध्ये रामा हॉटेल असेल, लेमन ट्री हॉटेल असेल, तुमचं परत शोरूम असतील मोठमोठी, ती सगळी शोरूम तुम्हाला दाखवतो मी. टाटा बाटाची सगळी काही हिरोची शोरूम, मोठमोठे उद्योगपत्यांची शोरूम दाखवतो. तिथं पाडण्याची हिंमत तुम्ही करणार नाही, कारण की त्यांच्याकडनं तुम्ही ढेकर मारून बसलेले आहेत. कारण की तुम्हाला त्यांची जर अतिक्रमण काढली तर 0 सेकंदामध्ये हे मोठमोठे हॉटेलवाले त्यांच्या केंद्र सरकारपासून राज्य सरकारपर्यंत सगळे काही लागेधोरे असल्यामुळे 0 सेकंदात तर तुमची उचल बांगडी ते करू शकतात या भीतीपोटी. तसेच तुम्हाला त्यांनी मावेजा अप्रत्यक्ष दिल्यामुळे तुम्ही ही कारवाई करणार नाही. म्हणजे हे जे देसरडा परिवार आहे त्यांनी स्पष्ट सांगितले 20 लाख रुपयाची मागणी आपल्या लाचखोर वार्ड अधिकाऱ्याकडून केल्या गेली होती. या मागणीची पूर्तता या पीडित कुटुंबाने न केल्यामुळे, कारण यामुळे ते पूर्ण करू शकत नव्हते की त्यांना एवढा आत्मविश्वास होता की आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपल्याकडं PR card आहे, त्याचं रजिस्ट्री आहे, आपल्याकडं NA 44 आहे, आपल्याकडं जिल्हा अधीक्षकचा निकाल आहे, आपल्याकडं मान्य जिल्हा सत्र न्यायालयाचा कायमचा मनाई हुकूम आहे, ज्यात कोणीही तिथं इंटरफेअर करू नये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद न्यायालयाने 2022 रोजी स्थगिती आदेश पारित या मिळकतीशी संलग्न केलेले आहेत. यामुळे त्यांना असं आशा होती की न्यायालयाच्या आदेशाच्या पलीकडे हे महानगरपालिका काम करणार नाही, परंतु महानगरपालिका आयुक्त, त्यांचं प्रशासन स्वतःच उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झालेले आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हेच झालेले आहेत, हेच नगरविकास मंत्री झालेले आहेत, हेच मंत्री झालेले आहेत असं समजून या छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना वेठीस धरून त्यांना लुटण्याचा हा गोरखधंदा चालू केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनो, आता तुम्ही जागेवर थांबता कामा नये. तुमचं अतिक्रमण काढण्यासाठी, सर्वसामान्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी जर या महानगरपालिकेची टोळी फौजफाटा जर आला तर तुम्ही तुमच्या भागामध्ये असलेले जेवढे काही मोठमोठे लोकांची घरं आहेत, उद्योगपत्यांची घरं आहेत, मोठमोठ्या हॉटेल्स आहेत, त्याच्या पुढे जाऊन ठिय्या आंदोलन करा, कायदेशीर लढा द्या. या महानगरपालिकेचा कसा चेहरा आहे तो पुढे आणा. आणि तुम्हाला दैनिक बुलंद शक्तीच्या बोलबिंदास बोलबद्दल काय वाटतं हे निश्चितपणे आपण व्यक्त व्हा. माझा नंबर तुम्हाला देतो, या नंबरवर तुमच्या प्रतिक्रिया व्हिडिओसहित तुमच्या काय मागण्या आहेत, तुमचं काय म्हणणं आहे माझ्या नंबरवर यासाठी पाठवा की मी खूप स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सर्व आपण पाठवलेले व्हिडिओ मी त्यांना शेअर करणार आहे, पेनड्राईव्हमध्ये देणार आहे, पूर्ण तक्रारीनिशी देणार आहे. तर त्यामुळे माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 9767535819, पुन्हा एकदा नंबर नोट करून घ्या, 9767535819 या दूरध्वनी क्रमांकावरती आपण आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओसहित नोंदवा. आपल्यावरही काय अन्याय झाला तेही नोंदवा आणि मनपा आयुक्ताबद्दल आणि अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाळूबद्दल व महानगरपालिकेच्या दहशतीबद्दल, हुकुमशाहीबद्दल तुम्हाला काय वाटतं आपल्या व्हिडिओमध्ये निश्चित व्यक्त व्हा. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर कमेंटमध्ये निश्चित व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, विशेष करून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.